नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल किंवा मायनिंगचे प्रोजेक्टचे तुम्ही ॲप घेत असाल, कारण मित्रांनो प्ले स्टोअरवरती भरपूर मायनिंगचे ॲप आहेत आणि आज मित्रांनो क्रिप्टो मार्केटमधील जे युजर आहेत भरपूर मायनिंगचे ॲप घेत आहे. मी असे भरपूर युजर बघितले आहेत की त्यांच्या मोबाईलमध्ये मायनिंगचे 10 ते 15 ॲप्लिकेशन आहेत मित्रांनो. आता त्यांना असं करणं योग्य आहे का? आज पाय नेटवर्कच्या मदतीने भरपूर लोकांना पाय कॉईन माइन केले आहेत आणि भरपूर लोकांना फ्रीमध्ये कॉईन माइन करून भरपूर पैसे कमवले सुद्धा आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जिथे चार गोष्टी चांगल्या असतात तिथे चार गोष्टी स्कॅमसुद्धा असतात. त्यामुळे मित्रांनो अशा कोणत्याही गोष्टी जॉईन करण्या अगोदर किंवा ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये घेण्या अगोदर या गोष्टींचा तुम्ही नक्की विचार करा. जर या गोष्टींचा तुम्ही विचार नाही केला तर तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो, तुमचे बँक अकाउंटसुद्धा हॅक होऊ शकतं. तुमच्या मोबाईलमध्ये जे सर्व पर्सनल गोष्टी असेल, जसे ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, तुमचे फोटो असतील किंवा अशा इम्पॉर्टंट सर्व गोष्टी असतात आपल्या मोबाईलमध्येच असतात. या अशा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याबरोबर स्कॅमसुद्धा होऊ शकतो. कारण मित्रांनो चांगले प्रोजेक्ट मार्केटमध्ये आहेत, मायनिंगचे भरपूर चांगले प्रोजेक्ट आहेत, त्याचबरोबर भरपूर स्कॅम प्रोजेक्टसुद्धा आहेत. आता लोक काय विचार करत आहे, चला ॲप्लिकेशन घेऊया मोबाईलमध्ये, हे प्रोजेक्ट नक्कीच लॉन्च होईल, असे 10 ते 15 ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये घेतात. हे बघा मित्रांनो, असं तुम्ही किती जरी ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये घेतला तर तुमचा फायदा होणार नाही. त्यातील 1-2 मायनिंगचे प्रोजेक्ट चांगले असतात आणि ते सक्सेसफुली तुम्हाला चांगल्या प्रकारे पैसा देतील, पण जे स्कॅम प्रोजेक्ट आहेत ते तुमच्याबरोबर स्कॅम करू शकतात आणि तुमच्याबरोबर स्कॅम झाला तर तुम्हाला भरपूर गोष्टींचा त्रास होऊ शकतो, तुमचं बँक अकाउंटसुद्धा हॅक होऊ शकतं. आता ते कसं होऊ शकतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्ले स्टोअरवरून कोणतंही ॲप इन्स्टॉल करतो त्यावेळेस आपल्या फोनमधील त्या ॲपला भरपूर परमिशन असतात. काही व्यक्ती असे असतात, युजर असतात, ते काही बघत नाहीत, टोटली त्या ॲपला आपल्या फोनच्या लोकेशनचे परमिशन देतात, फाईलचं परमिशन देतात किंवा आपल्या मोबाईलमध्ये स्टोरेजचं परमिशन, सर्व टोटली परमिशन देतात, कॅमेऱ्याचं परमिशन देतात. आणि मित्रांनो जे फ्रॉड ॲप असतात, फ्रॉड जे मायनिंगचे ॲप असतात त्या आपल्या मोबाईलमध्ये सर्व जे गोष्टी असतात, फोटो असतील, व्हिडिओ असतील, ऑडिओ असतील, या सर्व गोष्टी मित्रांनो ते लांब बसून ॲक्सेस करू शकतात. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुमच्या मोबाईलचा कॅमेरासुद्धा ते जर तुम्ही परमिशन दिलेली असेल तर कॅमेरासुद्धा ते ॲक्सेस करू शकतात मित्रांनो. त्यामुळे असे कोणते फ्रॉड जे मायनिंगचे ॲप असतात ते कधीही घेऊ नका. जर तुम्ही प्ले स्टोअरच्या माध्यमातून कोणतेही ॲप घेताय मायनिंगचं, त्या मायनिंगचं जे ॲप आहे ते सर्व गोष्टींची स्टडी करा, बघा ते खरंच क्रिप्टो मार्केटमध्ये काम करतात का, त्यांचं वेबसाईट आहे का, त्यांची जी टीम आहे ते समोर आलेली आहे का, या सर्व गोष्टींची पाहणी करा आणि नंतर ते मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करा. आणि इन्स्टॉल करताना सुद्धा तुम्ही त्या ॲपला कोणत्या परमिशन देताय, ते ॲप जर तुमच्या मोबाईलच्या टोटली परमिशन घेत असेल, तुमच्या फाईलच्या परमिशन घेत असेल, तुमचं स्टोरेजचं परमिशन घेत असेल, लोकेशनचं किंवा कॅमेराचं, असं सर्व टोटल परमिशन घेत असेल तर देऊ नका मित्रांनो. आता ॲपला आपल्या फोनच्या परमिशनची गरज लागते, हे तर गोष्ट खरे, कारण काही वेळेस KYC करण्याची गरज लागते, त्यावेळेस कॅमेराचा ॲक्सेस द्यावा लागतो. आता ॲक्सेस देताना सुद्धा टेम्पररी ॲक्सेस द्या, कंटिन्यू टोटली काय ॲक्स तुम्ही ज्यावेळेस कोणत्याही ॲपला परमिशन देता त्यावेळेस तुम्हाला ते स्क्रीनवरती दाखवतं आस्क एव्हरी टाईम, म्हणजे कंटिन्यू त्या ॲपला तुमचा कॅमेराचा ॲक्सेस द्यायचा आहे का, फाईलचा ॲक्सेस द्यायचा आहे का, का वन टाईमसाठी फक्त ॲक्सेस द्यायचा, असं सर्व ऑप्शन येतात. पण भरपूर युजर या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, डायरेक्टली कोणतेही ॲप घेतात, फोनमध्ये इन्स्टॉल करतात आणि सर्व परमिशन देतात. मित्रांनो, असं कधीही करू नका. तुमच्या सर्व सर्व पर्सनल गोष्टी मोबाईलमध्ये असतात, फोटो, व्हिडिओ, ऑडिओ सगळ्या गोष्टी असतात. काही फोनपे, पेटीएम किंवा गुगल पे किंवा नेट बँकिंग, मोबाईल बँकिंग अशा सर्व गोष्टी यूज करत असतात. तुमच्या सर्व पर्सनल गोष्टी ह्या थर्ड पार्टी ॲपच्या माध्यमातून स्कॅमरपर्यंत जाऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे अशा कोणत्या गोष्टींच्या जास्त नादी लागू. हे बघा, मायनिंग करा, मायनिंग करण्यासाठी चांगले प्रोजेक्ट असतात, फक्त चांगल्या प्रोजेक्टपर्यंत तुम्हाला पोचायला थोडासा वेळ लागू शकतो. स्टडी करा त्या प्रोजेक्टबद्दल, खरंच ते प्रोजेक्ट मार्केटमध्ये येणार आहे का, खरंच ते जसं पाय नेटवर्कवरती आपण KYC केले, सर्व प्रोसेस केली, 6 वर्ष आपल्या 6 वर्ष मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन ठेवलं मित्रांनो, काही प्रॉब्लेम आलेला नाही. कारण हे कंपनी आहे, खरं क्रिप्टो कंपनी आहे, ते खरंच त्या प्रोजेक्टवरती काम करत आहे, पाय नेटवर्कच्या प्रोजेक्टवरती काम करत आहे आणि त्यांची टीमसुद्धा समोर आहे मित्रांनो. त्यामुळे KYC केला, सर्व गोष्टी पारदर्शक आहेत. त्यामुळे पारदर्शक सर्व गोष्टी असतील तर मित्रांनो काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण असं कधीही करू नका, प्ले स्टोअरवर डायरेक्टली जाऊन मायनिंगचे सर्व ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू नका. आता हे बघा, जिथे प्रोजेक्ट सर्वच प्रोजेक्ट स्कॅम असतील असे नाही, प्रोजेक्ट चांगले असतात, फक्त तुम्हाला थोडासा स्टडी करणं गरजेचं आहे की त्या प्रोजेक्टबद्दल खरंच ते प्रोजेक्ट मार्केटमध्ये येणार आहे का, त्यांची टीम समोर आहे का, जे ॲप त्यांना डेव्हलप केलं ती टीम समोर आलेली आहे का, त्यांची एक वेबसाईट आहे का, त्यांची व्हाईट पेपर पब्लिश झालेला आहे का, त्यांचा काही रोडमॅप आहे का, या सर्व गोष्टीचा स्टडी करा मित्रांनो. नंतरच मोबाईलमध्ये असे ॲप ठेवा मित्रांनो, नाहीतर असे ॲप इन्स्टॉल करू नका. थोड्या पैशाच्या नादात भरपूर तुमच्याबरोबर प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे खरे प्रोजेक्ट असतात, खरेच मार्केटमध्ये टीममध्ये ते काम करत आहे, आपण असे प्रोजेक्ट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, त्या ॲपला आपल्या फोनच्या कोणत्या कोणत्या परमिशन घेत आहेत ते ॲप, अशा सर्व गोष्टींची आपण पाहणी करत असतो आणि नंतरच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी सांगत असतो मित्रांनो. कारण फ्री मायनिंगचे प्रोजेक्ट जॉईन करणं आपल्या फायद्यासाठीच आहे, कारण फ्रीमध्ये पैसे मिळत असतात. उदाहरण पाय नेटवर्क, पाय नेटवर्कवरती भरपूर असे पाय होल्डर आहेत ज्यांना पाय माइन केलेले आहेत आणि पाय नेटवर्क पायची कम्युनिटीसुद्धा खूप स्ट्रॉंग झालेली आहे आणि भरपूर असे पाय युजर आहेत, त्यांना आज हजारो कॉईन त्यांच्याकडे आहेत. काही युजरकडे 5,000, 10,000, 50,000 सुद्धा कॉईन आहेत मित्रांनो. पायनेटरची किंमत तुम्ही बघू शकता. फ्रीमध्ये हे पैसे कमवलेले आहेत, फ्रीमध्ये सुद्धा पैसे मिळू शकतात मित्रांनो. पण तुम्हाला ह्या ऑनलाईनच्या दुनियामध्ये, टेक्नॉलॉजीच्या दुनियामध्ये काळजी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.